या ठिकाणी या महासंग्रामाच्या फायनलला इथे सुरुवात केली जाते. छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु, छत्रपती शिवाजी महाराज आमचा राजा, छत्रपती शिवाजी महाराज आमचा गुरु. आणि या ठिकाणी हा कबड्डीचा महासंग्राम इथे करूया सुरू. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, गणपती बाप्पा, बजरंग बली की, बजरंग बली की. धन्यवाद. अशाच प्रकारचा प्रतिसाद निश्चितच या खेळाडूंसाठी इथे झाला पाहिजे. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय माळवाशी संघाचा, सॉरी सोळजाई संघाचा रवींद्र लाड असेल, जबरदस्त लाड जंप.
जशी आपण म्हटलं सूर ओढी तशी ही महेंद्र लाटने केली आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी निघाला तो रोशन कांबळे. पाहूया काय करतो रोशन कांबळे आपल्या संघासाठी. मित्रांनो, पंचाचा निर्णय अंतिम राहील. जर पंचाने निर्णय दिला तर तो योग्य ठरला जाईल. पंचांची वाद संघ बाद. मित्रांनो, आम्हाला कमिटीकडून कळतंय. जबरदस्त खेळाचा जबरदस्त नमुना आपल्या या मैदानावरती पाहायला मिळतोय.
या ठिकाणी खेळाडूंना एक सुवर्ण संधी आहे.
तो म्हणजे
एकाच चढाईमध्ये चार गुण जर मिळवले तर भाई यादव यांच्याकडून पाचशे रुपयाचे रोख पारितोषिक इथे जाहीर झाले. एका चढाईमध्ये जर चार गुण घेतले किंवा चार पेक्षा अधिक गुण घेतले तर भाई यादव यांच्याकडून पाचशे रुपयाचे रोख पारितोषिक इथे जाहीर झाले.
परशुरामवाडी संघाचा खेळाडू पाहूया रवींद्र लाड या दिवशी माळवासी संघाच्या प्रांगणामध्ये पाहूया काय करतो. पूर्ण संघ हलता ठेवतोय. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात खोल अशी चढाई करतोय. कोणताही मला वाटतं एक गुणाची प्राप्त केले तो म्हणजे महेंद्र लाड आणि गुणाच्या तालिकेमध्ये फरक पाडतोय तो म्हणजे रवींद्र लाड. पाहूया काय करतो या दिवशी माळवासी संघाचा सहा नंबर जर्सी घातलेला खेळाडू पाहूया. उंच पुरा असा खेळाडू हाती गडी मारता करता पूर्ण संघ हलता ठेवण्याचं काम जो करतोय तो म्हणजे माळवासी या दिवशी माळवासी संघाचा खेळाडू. पाहूया जबरदस्त खेळाडू, जबरदस्त नमुना आपल्या या मैदानावरती पाहायला मिळतोय. पुढील समालोचनासाठी आमचे मित्र विक्रांत सर.
धन्यवाद सर, धन्यवाद रावण सर. या ठिकाणी पुन्हा एकदा सामन्याकडे इथे वळतोय. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक सहा असेल, दोन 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 चा डिफेन्स इथे असेल. चढाईसाठी आपण पाहतोय निखिल असेल, जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला निखिल आपण इथे पाहतोय. इथे टोटची मारण्याचा प्रयत्न केला जातो या निखिल याच्या माध्यमातून, परंतु असफल होतोय आणि कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणाकडे परतला जातोय. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जातोय रोशन याच्या माध्यमातून. एक जबरदस्त शरीरयष्टी, जबरदस्त शरीर बांधा या चढाईपटूचा आपल्याला पाहायला मिळतोय. इथे खोलवर चढाई केली जाते, हँडच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातो. इथे दावे प्रतिदावे ठोकले जात आहेत.
परंतु या दाव्या प्रतिदाव्यांवरती पंचांचा काय निर्णय येतोय हे आपल्याला थोड्याच वेळी तिथे समजेल. परंतु हा या ठिकाणी हा दावा पंचांकडून फेटाळला गेला आणि या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय पुन्हा एकदा रवींद्र असेल, एक चपळ एक चपळ चतुर्चिता आपण म्हणून पाहतोय तो निश्चितच रवींद्र लाड असेल, जर्सी क्रमांक एक तुर्ताचा एक्का असेल परशुरामवाडी संघाचा. इथे एक मोहरा टिपला जातोय, एक गुण मिळवला जातोय निश्चितच परशुरामवाडी संघाकडून. इथे दमखम दाखवलं जातोय रवींद्र याच्या माध्यमातून. माझ्या संघाला मी इथपर्यंत का घेऊन आलो याची प्रचिती निश्चितच रवींद्र याच्या माध्यमातून दिली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय ओंकार असेल, हा देखील एक जबरदस्त उंची लाभलेला चढाईपटू आपण पाहतोय ओंकार असेल. कोणताही गुण न घेता ओंकार आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल निखिल याच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला निखिल आपण पाहतोय. दोन एक दोन असा डिफेन्स असेल माळवाशी संघाचा. यावेळी मात्र मध्यरक्षकाकडून चूक केली जाते, आत्महत्या केली जाते, एक गुण मिळतोय परशुरामवाडी संघाला. इथे थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल ओंकार याच्यासाठी. इथे पॉईंट घ्यावा लागेल अन्यथा ओंकार या मैदानाच्या बाहेर जावं लागेल. कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर दोन चढाई ज्यावेळेस रिकाम्या हाती जातात त्यावेळेस तिसरी चढाई ही do or die म्हणून मानली जाते आणि या चढाईमध्ये जर पॉईंट घेतला नाही ना तर रायडरला मैदानाच्या बाहेर जावं लागतं. परंतु या ठिकाणी रायडरला इथे क्षमवलं जाते, रायडर इथे होईल बाद, एक गुण मिळतोय परशुरामवाडी संघाला. इथे पुन्हा एकदा आपण चढाईसाठी पाहतोय रवींद्र असेल, एक दोन असा डिफेन्स आपण पाहतोय निश्चितच माळवाशी संघाचा. इथे जर या चढाईपटूला टॅकल केलं गेलं तर निश्चितच दोन गुण मिळू शकतात, सुपर टॅकलची सुवर्ण संधी असेल. परंतु यावेळी मात्र रवींद्र यांच्याकडून जबरदस्त एस्केप पाहायला मिळतोय. कोपरा रक्षकाला इथे बाद केलं जातंय, एक मोहरा गारद होते, एक गुण मिळतोय परशुरामवाडी संघाला. इथे दमखम दाखवलं जातंय रवींद्र याच्याकडून हल्ला चढवला जातोय. पहिल्याच काही मिनिटांमध्ये रवींद्र याच्याकडून जोरदार हल्ला इथे चढवला जातोय. इथे बोनसचा अटेम्प्ट केला जातोय परंतु या ठिकाणी कोणताही गुण दिला जात नाहीये. आणि इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल, रेडिंग मार्कवर सज्ज सज्ज असेल रवींद्र. यावेळी पुन्हा एकदा लाईन जम्पचा नमुना पेश केला जातोय रवींद्र याच्या माध्यमातून. डिफेंडरला इथे क्षमवलं जात आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण चढाईसाठी पाहतोय रोशन असेल, या ठिकाणी रोशन याला दमखम दाखवावं लागेल आपल्या संघाला जर कमबॅक करायचं असेल. परंतु यावेळी मात्र जोरदार सांघिक खेळाचं प्रदर्शन, इथे साखळी रचली गेली आणि रोशन याला मैदानाच्या बाहेर धाडलं गेलं. इथे तीन गुण मिळत आहेत निश्चितच परशुरामवाडी संघाला. पहिल्या काही मिनिटांमध्ये तिथे हल्ला चढवला जातोय परशुरामवाडी संघाकडून आणि माळवाशी संघाला इथे ऑल आउट केलं जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल निखिल याच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला हा चढाईपटू आपण पाहतो निखिल असेल.
पार्ट टाइम रेडरची भूमिका इथे बजावताना आपल्याला पाहायला मिळते. तो निश्चितच निखिल परशुरामवाडी संघाचा त्यांनी कोणताही गुण घेतला जात नाहीये. निखिल याच्या माध्यमातून आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. इथे प्रत्युत्तर दाखल असेल प्रमोद याच्या माध्यमातून. हा देखील एक बाहुबली पॅटर्न रेडर असेल माळवाशी संघाचा. याच्यावरती आता विश्वास दाखवला जातोय माळवाशी संघाकडून की या चढाईपटूकडून आपल्या संघासाठी काही पॉइंट इथे मिळाले पाहिजेत. परंतु यावेळी देखील याची देखील संतगतीची चढाई, कोणताही गुण न घेता तो आपल्या क्रीडांगणामध्ये परत इथे प्रत्युत्तर दाखल असेल रवींद्र याच्या माध्यमातून. जबरदस्त फुटवर्क आपण पाहतो निश्चितच रवींद्र याच्या माध्यमातून. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन आतापर्यंत या रवींद्र याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा रवींद्रकडून. मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु थोडीशी सावध पवित्रावर चाललेली चढाई असेल रवींद्र याच्याकडून. इथे टाइम आउट घेतला जातोय माळवाशी. या ठिकाणी पुन्हा एकदा टाइम आउट नंतर सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय माळवाशी संघाचा कर्णधार असेल स्वतः रोशन, परंतु इथे कोणताही गुण घेत न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जातं. इथे थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल रवींद्र याच्यासाठी आणि इथे नशीब आजमावण्यासाठी सज्ज झालाय निश्चितच रवींद्र. इथे मिडल कव्हरला हँडटचच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय रवींद्र याच्या माध्यमातून. जबरदस्त फुटवर्क असेल, जबरदस्त पदलालित्य या ठिकाणी पाहायला मिळतंय. परंतु यावेळी मात्र साखळी रचली गेली आणि सांघिक खेळाचं प्रदर्शन कोपरा रक्षकाकडून इथे कमाल केली जाते, धमाल केली जाते रवींद्र याला मैदानाच्या. आणि इथे देखील थर्ड रेड असेल अमोल याच्यासाठी. अमोल याला अनमोल अशी कामगिरी इथे करावी लागेल, परंतु यावेळी अँकल रोल करण्याचा प्रयत्न होता, इथे कुठेतरी चूक झाली आणि दोन मोहरे गारद होतात, दोन गुण मिळतात निश्चितच माळवाशी संघाला. इथे दमखम दाखवलं जातं, इथे कम बॅक केला जातोय माळवाशी संघाकडून. इथे बोनसचा अटेम्प्ट केला जातोय. जर्सी क्रमांक आठ परिधान केलेला सिद्धेश याच्या माध्यमातून एका बोनस गुणाची कमाई केली जाते. निश्चितच यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल रोशन याच्या माध्यमातून. आपण पाहतोय रोशन असेल, दोन दोनचा डिफेन्स असेल. रोशन याला हा डिफेन्स कुठेतरी भेदावा लागेल. आपल्याला जर या सामन्यामध्ये विजय संपादित करायचा असेल तर निश्चितच रोशन याला हा डिफेन्स कुठेतरी भेदणं गरजेचं असेल. त्यावेळेस माळवाशी संघाला पॉइंटची गरज असते, त्यावेळेस अमोल हे ट्रम्प कार्ड इथे माळवाशी संघाकडून आजमावलं जातं आणि इथे पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल, चढाईसाठी सज्ज असेल सिद्धेश आणि यावेळी डुबकी मारण्याचा प्रयत्न होता, परंतु जबरदस्त साखळी रचली जाते. सिद्धेशाला इथे मैदानाच्या बाहेर धाडलं जातंय. सिद्धेश इथे फसला, मैदानाच्या बाहेर जाऊन बसला.
इथे पुन्हा एकदा आपण पाहतोय रोशन असेल, एक उंच पुढे असा चढाईपटू आपण पाहतोय. निश्चितच माळवाशी संघाचा स्वतः कर्णधार असेल.
लांबून घे,
इथे सुपर टॅकलची संधी असेल ती निश्चितच परशुरामवाडी या संघावरती.
लांबून घे.
इथे जर या चढाईपटूला टॅकल केलं गेलं ना तर निश्चितच दोन गुण मिळू शकतात, परंतु रोशन याला माहिती आहे की या ठिकाणी गडबड करून चालणार नाहीये आणि कोणताही गुण न घेता तो आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जाते निखिल याच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला हा निखिल असेल. कोणताही गुण न घेता तो आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. इथे मात्र थर्ड रेड असेल, do or die raid, करा किंवा मारा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता जरा अशा स्वरूपाची चढाई असताना या ठिकाणी रोशन याच्याकडून कमाल धमाल केली जाते. इथे चीते की चाल बाज की नजर आणि रोशन मैदानामध्ये अजून आहे हजर. या ठिकाणी पुन्हा एकदा जबरदस्त अँकल होल्ड, रायडरला इथे क्षमवलं जाते. One plus two is equal to three point goes to Madvashi. Plan काय असेल, परंतु त्याने मला सांगितलं की आम्ही गेम प्लॅन घेऊन खेळ, आमचा गेम प्लॅन हा मी कोणाला सांगणार नाहीये. आणि तशाच प्रकारचा खेळ निश्चितच रवींद्र इथे करताना दिसतोय. दोन एक दोन दोनचा डिफेन्स इथे असेल रवींद्र याच्यासाठी. लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चाललेली चढाई असेल रवींद्र याची, परंतु या ठिकाणी मात्र रेड व्हॅलिड केली जाते. आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जाते. इथे प्रत्युत्तर दाखल केलं जाते रोशन याच्या माध्यमातून. रोशन अशी कामगिरी इथे करतोय आपल्या संघासाठी. निश्चितच दोन एक दोन दोन अशी फील्ड असेल रोशन याच्यासाठी. इथे किक लगावण्याचा प्रयत्न केला जातो रोशन याच्या माध्यमातून. इथे स्किट होतोय, परंतु पुन्हा एकदा उठून खेळण्यासाठी सज्ज होतोय. या ठिकाणी मात्र कोणताही गुण घेतला जात नाही, आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. निश्चितच पुन्हा एकदा आपण पाहतोय रवींद्र असेल. रवींद्र याच्या माध्यमातून जबरदस्त फुटवर्क, जबरदस्त पदक आदित्य इथे पाहायला मिळतंय. बोनस अटेम्प्ट केला जातोय रवींद्र याच्या माध्यमातून. अप्रतिम खेळाचं प्रदर्शन निश्चितच रवींद्र याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय, पण या ठिकाणी बोनस अटेम्प्ट होता. बोनस अटेम्प्ट या ठिकाणी पंचांकडून फेटाळला जातोय. इथे प्रत्युत्तर दाखल असेल रोशन याच्या माध्यमातून. या ठिकाणी खोलवर चाललेली चढाई असेल रोशन याच्या माध्यमातून आपण पाहतोय. मिडल कव्हरला आणि त्याच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय. यावेळी जबरदस्त एस्केप असेल, बोनस प्लस पॉइंट दिला जातोय. निश्चितच रोशन याला दोन गुण मिळत आहेत आणि यावेळी मात्र थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल इथे रवींद्र याच्यासाठी. रवींद्र याला या ठिकाणी पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. रवींद्र या ठिकाणी स्वतःच नशीब आजमावण्यासाठी इथे सज्ज झालाय आणि यावेळी मात्र कोपरा रक्षकाकडून जोरदार बाहुबली डॅश इथे पाहायला मिळतोय. जबरदस्त फ्रंट ब्लॉक असेल, रायडरला इथे क्षमवलं जाते. रायडर पुन्हा एकदा आपण पाहू शकतो चढाईसाठी असेल रोशन. रोशन आपल्या संघासाठी इथे दमखम दाखवतोय. पहिल्या मिनिटांमध्ये आपण पाहिलं होतं तर निश्चितच परशुरामवाडी हा संघ हावी ठरला होता, परंतु या ठिकाणी रोशन आणि प्रमोद यांची जोरदार खेळाचं कामगिरी आणि त्याचबरोबर माळवाशी संघाचा कोपरा रक्षक याच्याकडून दोनदा रवींद्र याला टॅकल केलं गेलं. त्याचमुळे आता आपल्याला कुठेतरी टाइम आउट नंतर सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय निश्चितच असेल जर्सी क्रमांक सहा परिधान केलेला निखिल, परंतु यावेळेस कोणताही गुण घेतला जात नाहीये. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतोय प्रमोद असेल. दोन एक दोन अशी फील्ड असेल. यावेळेस या डिफेन्सला भेदणं थोडंसं कठीण असेल प्रमोद याच्यासाठी. इथे जर पॉईंट घ्यायचं असेल तर निश्चितच हातापायाचं समीकरण कुठेतरी जुळवावं लागेल, तरच या ठिकाणी पॉईंट्स तुला मिळू शकतात. परंतु यावेळेस रेड व्हॅलिड केली जाते, थोडंसं वेळ काढू धोरण इथे अवलंबलं जाते आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलं जाते. इथे प्रत्युत्तर पुन्हा एकदा दाखल असेल जर्सी क्रमांक सहा निखिल याच्या माध्यमातून कोणताही गुण घेतला जात नाहीये, क्रीडांगणामध्ये परतलं जाते. यावेळी मात्र थर्ड रेड असेल प्रमोद याच्यासाठी, इथे पॉइंट घ्यावा लागेल, आपल्या ताकदीचा इथे उपयोग करावा लागेल. परंतु यावेळेस मात्र नजर हटी दुर्घटना घटी. या ठिकाणी प्रेक्षकांना जे या बॅरिकेड्सच्या आतमध्ये जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती असेल की थोडस बाहेर राहायचंय, कारण आपल्यापर्यंत डॅश येऊ शकतात. आणि यावेळी मात्र पुन्हा एकदा जबरदस्त इथे सांघिक खेळाचं प्रदर्शन असेल. रायडरला इथे क्षमवलं जात आहे, रायडर इथे होईल बाद. एक गुण मिळतोय माळवाशी संघाला. या ठिकाणी दिनेश याच्या माध्यमातून निश्चितच जबरदस्त खेळाचं प्रदर्शन, जबरदस्त टॅकल आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळत आहेत. यावेळेस पुन्हा एकदा आपण पाहतोय निश्चितच रोशन असेल, जर्सी क्रमांक एक परिधान केलेला रोशन आपण पाहू शकता. माळवाशी संघाचा तुरुपाचा एक्का म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाहीये. आणि यावेळेस पुन्हा एकदा कोणताही गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल रोशन याच्या माध्यमातून. दोन एक दोन असा डिफेन्स असेल, इथे बोनस मात्र ऑफ असेल.
रोशन याला या ठिकाणी माहिती आहे की आपला संघ कुठेतरी थोडासा आघाडीवरती असेल आणि याच आघाडीला घेऊन चालताना इथे पाहायला मिळतो तो निश्चितच माळवाशी हा संघ. इथे प्रत्युत्तर दाखल असेल पुन्हा एकदा निखिल याच्या माध्यमातून. सामना संपायला सामना संपायला शेवटची पाच मिनिटे शिल्लक असताना गुणफलक असेल परशुरामवाडी संघ बारा गुण आणि माळवाशी संघ चौदा गुण, नाममात्र दोन गुणांची आघाडी असेल. आणि इथे थर्ड रेड असेल, do or die raid. इथे पॉइंट घ्यावा लागेल आणि इथे जबरदस्त, इथे ताकद ताकद इथे ताकद आजमावली जाते रोशन याच्या माध्यमातून. त्या ठिकाणी हे जे आपल्याला पंच लाभले ते राज्यस्तरीय पंच इथे असतील, त्यामुळे दोन्ही संघातील खेळाडूंना विनंती असेल की पंचांना या ठिकाणी चॅलेंज करायचं नाहीये. पुन्हा एकदा आपण चढाईसाठी पाहतोय परशुरामवाडी संघाचा हा इथे बोनसचा अटेम्प्ट केला जातोय, एक बोनस गुण मिळवला जातोय निश्चितच परशुरामवाडी संघाकडून. इथे पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय रोशन असेल. सामना संपायला शेवटची चार मिनिटे शिल्लक असतील आणि यावेळी मात्र जबरदस्त, शानदार शानदार बहारदार इथे रोशन याला रोखलं जात आहे. Super tackle, two point goes to Parshuramwadi. जोरदार टाळ्या मित्रांनो या सामन्यासाठी. अतिशय जबरदस्त सामना इथे, मनमोहक मनमुराद आणि सर्वांचं मन जिंकणारा सामना आपल्या समोर चालू आहे. परशुरामवाडी विरुद्ध माळवाशी. या ठिकाणी चढाईसाठी आपण पाहतो रवींद्र असेल. रवींद्र या ठिकाणी हुकमाचा एक्का असेल परशुरामवाडी संघाचा, तर एका बाजूला आपण पाहतोय माळवाशी संघाचा हुकमाचा एक्का या ठिकाणी मैदानाच्या बाहेर बसलेला इथे पाहायला मिळतोय. रोशन याच्या स्वरूपात असेल या ठिकाणी चढाईसाठी सज्ज झालेला पाहायला मिळतोय. ओंकार असेल, गुंचपुराचा चढाईपटू असेल ओंकार. या ठिकाणी थोडीशी संतगतीने चाललेली चढाई असेल ओंकार याच्या माध्यमातून आणि कोणताही गुण घेतला जात नाहीये आणि आपल्या क्रीडांगणामध्ये परतलं जात आहे. इथे सामना संपायला तीन मिनिटं शिल्लक असतील. येत्या तीन मिनिटांमध्ये आपल्याला समजणार आहे की या स्पर्धेचा फायनलिस्ट कोण ठरतोय, या महाचषकाचा विजेता कोण ठरतोय, कोणता संघ ठरतोय हे आपल्याला समजणार आहे. इथे प्रत्युत्तर दाखल आहे रवींद्र याच्या माध्यमातून, कोणताही गुण घेतला जात नाहीये. रवींद्र याला शांत ठेवलं जात आहे. रवींद्र याच्यावरती थोडासा हवी ठरताना इथे पाहायला मिळतो तो निश्चितच माळवाशी संघाचा कोपरा रक्षक दिनेश असेल.
या ठिकाणी प्रेक्षकांमधून थोडासा जल्लोष इथे पाहायला मिळतोय. अशाच प्रकारे या ठिकाणी जबरदस्त हाय व्होल्टेज सामना असेल. इथे थर्ड रेड असेल, खतऱ्याची घंटी असेल रवींद्र याच्यासाठी. रवींद्र याला इथे पॉईंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. आणि इथे हल्ला चढवला जातोय, रवींद्र याला मैदानाच्या बाहेर धाडलं जात आहे. रवींद्र इथे होईल बाद, एक गुण मिळतोय माळवाशी संघाला. इथे जबरदस्त हल्ला इथे पाहायला मिळाला तो निश्चितच सामना संपायला शेवटची दोन मिनिटं शिल्लक असेल. इथे थर्ड रेड असेल, यावेळी ओंकार मात्र सेल्फ आउट होतोय आणि इथे सुपर टॅकलचे दोन गुण मिळत आहेत निश्चितच परशुरामवाडी संघाला. इथे थोडासा कुठेतरी गरमाय होणं गरजेचं असेल. या ठिकाणी परशुरामवाडी संघाचे टाइमआउट ओव्हर झालेले आहेत, संघ व्यवस्थापकांनी नोंद घ्यायची. आणि दोन्ही संघांचा जर विचार केला तर निश्चितच दोन्ही संघ या ठिकाणी सतरा सतरा गुणांवरती खेळताना पाहायला मिळतात आणि कुठला संघ कोणावरती खतरा ठरतोय हे येत्या काही मिनिटांमध्येच आपल्याला समजणार आहे. यावेळी प्रत्युत्तर दाखल असेल रोशन याच्या माध्यमातून. रोशन याला या ठिकाणी रोशन अशी कामगिरी करावी लागेल. आपल्या संघाला जर विजय संपादित करून द्यायचा असेल तर निश्चितच रोशन याला इथे पॉईंट घेणं गरजेचं असेल. जबरदस्त सामना, फायनलचा सामना जसा महामुकाबला व्हायला पाहिजे आणि तशाच प्रकारचा सामना इथे आपल्या समोर रंगताना इथे पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटचा निर्णायक एक मिनिट इथे शिल्लक असेल. एकदा पब्लिक मधून जोरदार आवाज आला पाहिजे या दोन्ही संघांसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि इथे ज्या वेळेला पॉइंटची गरज होती त्याच वेळेला इथे एक शानदार पॉइंट इथे आपल्याला पाहायला मिळतोय तो सिद्धेशाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल असेल रोशन याच्या माध्यमातून आणि या ठिकाणी कोणताही गुण घेतला जात नाहीये. सामन्याला इथे सुरुवात केली जाते. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक सहा असेल निखिलला इथे आपण पाहतोय. इथे निदान रेषा पकडली जाते. निश्चितच माळवाशी संघाकडून दोन दोनचा डिफेन्स आपण पाहतोय. निश्चितच माळवाशी संघाचा इथे सावध पवित्रावरती चढाई असेल निखिल याच्या माध्यमातून. त्याला माहिती आहे की या सामन्यातील अखेरची सेकंद, काही सेकंद या ठिकाणी शिल्लक असतील आणि यावेळी मात्र एका गुणाची कमाई केली जाते निश्चितच परशुरामवाडी संघाकडून. आणि सामना.